कोविड महामारीनंतरच्या काळात वयोवृद्ध व्यक्तींचे झालेले अचानक मृत्यू आणि कोविड प्रतिबंधक लसींचा संबंध नसल्याचं एका अभ्यासात स्पष्ट झालं आहे. I C M R अर्थात भारतीय वैद्यकीय संशोधन संस्था आणि एम्स अर्थात अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था यांनी या संदर्भात सखोल अभ्यास केल्यानंतर हा निष्कर्ष काढला आहे. भारतातल्या कोविड प्रतिबंधक लसी सुरक्षित आणि परिणामकारक असल्यावर या अहवालात शिक्कामोर्तब केलं आहे. अतिशय दुर्मिळ प्रकरणात या लसींचा दुष्परिणाम होण्याची शक्यता असल्याचं यात म्हटलं आहे. अनुवंशिकता, जीवनशैलीतले बदल, रुग्णाची सध्याची आरोग्य स्थिती आणि कोविडनंतर होणाऱ्या गुंतागुंतीमुळे हृदयविकाराचा झटका अचानक येण्याची शक्यता असते असं यामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे कोविड प्रतिबंधक लसी आणि अचानक मृत्यू यांचा संबंध असल्याचं वृत्त निराधार आणि दिशाभूल करणार असल्याचं स्पष्ट झाल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं सांगितलं आहे.